नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली आठ हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सत्तर रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी अवकालेली नऊ हजार चारशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे सात सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल जाते एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली दोन हजार एकशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल एच फोर मध्यम स्टेपल.